नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? बरे आहेत ना? तर आज आपण आमच्या छोट्या आजीच्या सवासणी आहेत, तर त्या सवासणीचे निवड दाखवायला आमच्या जुन्या गावात जाणार आहे. तर मी, श्रावणी, आंटी आणि आजी चौघ. मित्रांनो, आता आपण जुन्या गावात पोचलेलो आहे सर्वजण. येतानाची video काही काढली नाही, जरा गाडी चालवायला जरा थोडीशी अडचण होत होती त्यामुळं, आणि कोणी मोबाईल धरायला नव्हतं, थोडंसं सामान असल्यामुळं. तर आता इथं पुढं कंटिन्यू करू. आम्ही आता पोचलोय लक्ष्मी आईच्या इथं, तर त्याच्याच सवासणी आहेत, छोट्या आजीने केलेल्या आहेत. इथनं मी तुम्हाला दाखवतो तिची पूजा वगैरे, तर तुम्ही पहा. या पूजा चालू आहे बघा, पूजा झालेली आहे आता.
एक लाव. एकच पेपर आहे.
आंटी पूजा करतात, आजी लागेल तसं साहित्य देते. आता लक्ष्मी मातेची ओटी भरत आहेत आंटी.
हा.
आजी अगरबत्ती ओढत आहे.
तसं कशाला ठेव?
असं ठेवू का?
हा हा, तर तशीच ठेव ओटी. तर ही कर.
थोडीशी दुमडा म्हणजे कसं ते दिव्याला लागायचे नाही. आंटी तशी ठेवा आणि नारळ सरळ करून ठेवा. हा, अशी होऊ द्या ना इकडं, नारळ सरळ करून ठेवा. तो हलणार नाही, हलते का? हा. आता निवड दाखवत आहेत.
पेपर होता नाही इथं.
श्रावणी ते पेपर.
केलंय आपला आनंदाने घ्या मानून. हा अगं ती बघते माझ्याकडे. दिसते का तुला? राहिलं होतं ती आखाड्यातलं आपलं आलं श्रावण महिन्यात. अगं पण ती बघते, दिसते का तुला?
मित्रांनो, आता आपण ग्रामदेवताला म्हणजे भैरवनाथाला निवद दाखवायला चाललेलं आहे. लक्ष्मी मातेचं झालंय, निवद वगैरे दाखवून झालंय आता तिथलं. आता आपण पुढं चाललोय ग्रामदेवताला निवद दाखवायला.
Hello guys.
Shravani आली आमची आता. आजीचं स्पीड लय आहे, त्यामुळं आजीला लवकर यायला वेळ लागतोय.
कुलूप आहे ना?
हो, कुलूप आहे. आपण पोचलो मित्रांनो आता ग्रामदेवतापाशी.
भैरवनाथ मंदिर.
हे बघा, आमच्या घरातले एक विचित्र प्राणी आहे.
या प्राणी गरम होतंय गाईज खूपच.
गरम आहेच.
फॅन्स वाढवा आकाश
फॅन्स वाढवा म्हणजे गरम व्हायचं नाही आम्हाला.
हो, फॅन हातात राहा.
फॉलो
आणि
नाही, एवढं प्रेम देतात तेच भारी. अजून सपोर्ट करत चला. नवीन नवीन video पाहण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.
आणि ही तर सुरुवात आहे गाईज, आगे आगे देखो होता है.
हा, ते नाही उघडणार नाही, ते कुलूपच असते. हा, खिडकीत ठेवा, एकदा भरून ठेवायचं.
काय ठेवायचं?
मग कुठे ठेवणार तुम्ही?
असेल की तिथं कोण आलं की ठेवतील की आतमध्ये. आल्या उचलणार.
बघ ना तर कुत्रे वडतील.
नाही वाटलं, फक्त मग निवत खाली ठेवला तर ठेवा.
निवद दाखवून इथे कुठेतरी ठेवा, म्हणजे कुत्रे वरती जाणार नाही. आणि एकदा वास घेऊन कुत्रे काय उघडणार नाही, त्यात काय आपण हे टाकलेलं नाहीये.
एक नाही ना त्यात.
चला, झालं भैरवनाथ ग्रामदेवताची पूजा पण निवद दाखवून झालं, ओटी भरून झालं. जोगेश्वरी मातेची ओटी भरतात ते.
आणि इथे पण आपली इथे शाळा.
आता फायनली आपण घरी पोहोचलेलो आहे. सर्व देवतांना निवद दाखवून आलेला आहे आणि वट्याही भरून आलेल्या आहेत. आजी, श्रावणी आणि आंटी पुढे गेलेले आहेत त्यांना, कारण का सवासणी बसवायची असल्यामुळं त्यांना तिथं जाऊन आता ते सवासणी बसवणार आहेत आहे जेवणासाठी. video मित्रांनो आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल नवनवीन व्हिडिओंचं. आणि चांगला सपोर्ट करत आहे, असाच सपोर्ट अजूनही करत राहा. खूप खूप तुमचे आभार, धन्यवाद मित्रांनो. चला बाय.